फेरी अखेरचा निकाल जाहीर करत आहे. अकराव्या फेरीमध्ये खालीलप्रमाणे मते पडली आहेत. खरे राजू ज्ञानू यांना पाच हजार आठशे सतरा मते पडली आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना अठ्ठेचाळीस मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना तीन हजार पंचवीस मतं पडली आहेत. नंदू बाबूराव क्षीरसागर यांना वीस मतं पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवीदास यांना तेवीस मते पडली आहेत. अमोल रॉकी बंगाळे यांना एक्केचाळीस मतं पडली आहेत. आखाडे अनिल नरसिंह यांना दोनशे दहा मतं पडली आहेत. कृष्णा नागनाथ भिसे यांना वीस मतं पडली आहेत. थोरात सुरेश मधुकर यांना बेचाळीस मतं पडली आहेत. संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना बत्तीस मतं पडली आहेत. नोटाला पंच्याऐंशी मतं पडली आहेत. एकूण नऊ हजार तीनशे त्रेसष्ट व्हॅलिड मतं या फेरीमध्ये पडली आहेत. अकराव्या फेरी अखेर आतापर्यंत एकूण मतं पुढील प्रमाणे पडले आहेत. खरे राजू ज्ञानू यांना एकोणसाठ हजार नऊशे एकोणसाठ मतं पडली आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना तीनशे ऐंशी मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना चाळीस हजार पाचशे शहाऐंशी मते पडली आहेत. नंदू बाबूराव क्षीरसागर यांना तीनशे चार मते पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवीदास यांना दोनशे एक्क्याऐंशी मते पडली आहेत. अमोल रॉकी बंगाळे यांना दोनशे सत्याऐंशी मतं पडली आहेत. आखाडे अनिल नरसिंह यांना एक हजार नऊशे अठ्ठावन्न मतं पडली आहेत. कृष्णा नागनाथ भिसे यांना एकशे अठ्ठावन्न मतं पडली आहेत. थोरात सुरेश मधुकर यांना तीनशे अठ्ठ्याण्णव मतं पडली आहेत. संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना तीनशे पंचवीस मतं पडली आहेत. नोटाला आतापर्यंत नऊशे सोळा मतं पडली आहेत. एकूण व्हॅलिड मतं एक लाख पाच हजार पाचशे बावन्न आहेत. अकराव्या फेरी अखेर श्री रा खरे राजू ज्ञानू यांना एकोण एकोणीस हजार तीनशे त्र्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत.